जय श्रीराम मंडळी, आज आपण महाराष्ट्रातली सगळ्यांचीच आवडती वडापावची रेसिपी बनवणार आहोत. अगदी गाड्यावर जशी मिळते तसाच हा वडापाव तयार होतो. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी वडापाव करण्यासाठी एक कप बेसनचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेते, एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेते आणि चवीपुरतं मीठ टाकून घेते. पाव चमचा हळद टाकून पाणी टाकून आपल्याला याचं छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर अगदी सैल किंवा घट्टही व्हायला नाही पाहिजे. इथे मी बॅटर तयार केलेलं आहे. तुम्ही बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. असंच आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. आता आपण वडे तयार करूया. त्यासाठी मी इथे पाच ते सहा मध्यम आकाराचे उकडून घेतलेले बटाटे घेतलेले आहेत. हे आपण आता छान मॅश करून घेऊयात. इथे मी बटाटे पूर्णपणे चांगलं मॅश करून घेतलेलं आहे. आता आपण भाजीसाठी लागणाऱ्या हिरव्या मिरचीचं वाटण तयार करू. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात चार हिरवी मिरची घेतलेली आहेत, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण हे वाटून घेऊया. आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकले. तेल गरम झालेलं आहे. त्यात एक चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की आपण यामध्ये एक चमचा जिरे टाकून घेऊया आणि जिरे छान फुलले की चिमूटभर हिंग, कढीपत्ता आणि हिरवी मिरचीचं वाटण टाकून घेऊन छान एक मिनिट कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. इथे आपली मिरची छान परतून झालेली आहे. आता यामध्ये मी पाव चमचा हळद टाकून घेते आणि मिक्स करून यामध्ये आपण जे मॅश केलेले बटाटे आहेत ते टाकून घेऊयात आणि हे बटाटे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि इथे मी बटाटे छान परतून घेतले, त्यात चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे पण मी छान मिक्स करून घेते. आणि इथे आपल्याला वड्यासाठी लागणारी भाजी तयार आहे. आता आपण गाड्यावर मिळते तशीच लाल चटणी बनवून घेऊया. खूप टेस्टी होते आणि खूप सिंपल आहे ही चटणी. त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल टाकले. ह्या तेलामध्ये मी वडेसुद्धा तळणार आहे. आपण जे बेसनचं बॅटर तयार केलेलं होतं तेच बॅटर मी या चाळणीवर टाकून घेतले आणि ह्या पद्धतीने बुंदी काढून घेते. हेच मेन इन्ग्रेडियंट आहे आपल्या चटणीचं. हे छान फ्राय झालं, ब्राऊन कलरचं तळून झालं की आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी आवर्जून सांगते, तुम्ही एकदा तरीही वडापावची सुकी चटणी या पद्धतीने तयार करावी, खूप जास्त टेस्टी होते. तेल गरम असल्यामुळे मी यातमध्ये लगेचच हिरव्या मिरच्या तळून घेते आणि लगेचच यावर मी मीठ टाकून घेते. आता आपण चटणी तयार करूया. त्यासाठी आपण जी बुंदी काढून घेतलं ती मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले. त्यात दोन चमचे लाल तिखट घातले, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या आणि चवीपुरतं मीठ टाकून फिरवून घेते. आणि इथे बघू शकता आपली ही टेस्टी खमंग लाल सुकी चटणी तयार आहे.
आता आपण वडे बनवूयात. आपण जे बॅटर तयार केलं होतं त्या बॅटरमध्ये मी चिमूटभर खायचा सोडा टाकलेला आहे, मिक्स करून घेतले. वडे बनवण्यासाठी मी इथे थोडीशी भाजी घेतली, त्याला असा गोल शेप देऊन हलकंसं प्रेस करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण सगळे वडे एकदाच बनवून घेऊयात. आणि इथे आपले वडे सगळे तयार झालेले आहेत. आता आपण हे वडे तळून घेऊयात. एक एक वडा आपल्याला बॅटरमध्ये बुडवून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा जे बॅटर असतं ते असं साईडने काढून घ्यायचं आहे आणि अलगद वडे आपल्याला तेलात सोडायचे आहेत. खूप छान मस्त वडे आपले हे तळल्या जातात. या पद्धतीने जर तुम्ही वडे तयार केलात तर वड्यांना जे साईडला एक्स्ट्रा बॅटर येतं ते येणार नाही. इथे मी पाच वडे एकदाच तळून घेते. आपले वडे एका साईडने छान तळून झालेले आहेत. आता हे आपण पलटून घेऊयात. दुसरी बाजू आपण वड्याची तळून घेऊयात. तुम्हाला जर मी बनवलेल्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा. आता इथे आपले वडे छान तळून झालेले आहेत. आता आपण हे बाहेर काढून घेऊयात. अशा पद्धतीने मी सगळे वडे तयार करून घेते. आता आपण वडापाव असेंबल करूयात. मी इथे वडापावचे पाव घेतलेले आहेत, त्याला मी इथे कट मारून घेते आणि इथे मी छान कट करून घेतलेले आहेत. सुरुवातीला मी आपण जी लाल चटणी तयार केलेली होती ते टाकून घेतले आणि इथे मी वडा ठेवलेला आहे, त्यावर एक हिरवी मिरची आणि वरून थोडीशी परत लाल चटणी. वाव, एकदम भारी आपला वडापाव तयार झालेला आहे. I hope तुम्हाला आजची ही वडापावची रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. यासोबतच कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीसोबत. तर मस्त खा, मस्त रहा. Bye bye, take care.